काय करते तू हे पॉम्पलेट? काय करते तू आता हे काम
घ्यायचं.
द्यायचं? कोणी लावले?
आजचे दिवस द्या परत.
आजच्या दिवस, बरोबर. कोणी लावले हे काम?
माणसांना.
माणसांनी. तू कुठलं गाव तुझं बाळ?
indapur.
इंदापूरच. तुझे आई वडील कुठे आहेत?
वडील नाही.
वडील नाहीत. बरं, तुला किती पैसे देणार आहेत हे?
तीन.
300 रुपये. आणि तुझी चप्पल कुठे आहे?
चप्पल तुटली.
चप्पल तुटली. अच्छा. आणि तुझ्या डोक्यावर टोपी नाही, कॅप नाही, तू उन्हाचं एवढं असं राब राब राबते, सगळ्यांना पॉम्पलेट वाटते. मी तवाधरनं बघत होतो तुझ्याजवळ. तू असं कसं असं करते? त्यांनी दिली, घेऊन दिली नाही तुला चप्पल टोपी? जे वाटणारे होते त्यांनी दिली नाही त्याला घेऊन? कुणी लावलंय तुला वाटायला?
हे दिसतात का? हे हे हो, इथं इथं.
कोण कोण कुठं आहेत?
अहो, इथं.
हां हां, इथं का? हे कोण आहेत हे? अच्छा. आता किती दिवसभर तू वाटणार? पूर्ण दिवसाचे 300 मिळणार तुला. आणि उन्हाचं तू वाटणार हे. चल आपण चप्पल घेऊ तुला, चप्पल आणि टोपी घेऊ तुला. चल. असं उन्हाचं फिरते तू, काय वाटत नाही का तुला? पोळत नाही पायाला? पोळतं का? हे चप्पल दे रे या बाळाला.
समोर समोर.
कुठं?
समोर.
आनंद आहे, आनंद आहे. तिकडंच आहे का?
आणि काय?
कुठं? बघा, ह्यांना पॉम्पलेट वाटायला लावलेत आणि हे बिना चप्पलचं बिना टोपीचं असलं उन्हात फिरते पॉम्पलेट वाटत. चप्पल द्यायला एक.
चालेल, ठीक आहे, निघतोय मी आता. काय त्यांनी पेमेंट संजू भाऊ मी घेतो.
शेटकडं आलोय, शेटकडून चप्पल घेऊन देतो त्याला. उन्हात फिरते पॉम्पलेट वाटत, चप्पल नाही पायात.
चप्पल खरंच पाहिजे हो पाय तुम्ही.
चप्पल पाहिजे का नाही?
बरोबर आहे.
आणि तिला काय वाटत नाही बे.
हे शेवटी काय सांगणार आहे.
अहो, डोक्यात टोपी पण नाही. टोपी घाल काय.